गेल्या काही दिवसांपासून देशभरात अनेक ठिकाणी रोकड जप्त केल्याच्या बातम्या समोर येत आहेत. यामध्ये Mumbai मागे राहिली नसून Mumbai तून करोडो रुपये जप्त केल्याच्या बातम्या समोर येत आहेत. गेल्या आठवड्याभरात Mumbai तील सायन, भांडूप, घाटकोपर, दादर आणि पवई या परिसरातून पोलिसांनी कारवाई करत तब्बल करोडो रुपये जप्त केले आहेत. पण हे पैसे का जप्त केले जात आहेत, त्या पैशांचा आणि निवडणुकीचा काय संबंध, संबंध असल्यास किती पैसे बाळगू शकतो आणि नियम काय आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. निवडणूक लोकसभेची असो किंवा विधानसभेची असो, मतदारांचे मन आपल्या बाजूने वळवण्यासाठी, कार्यकर्त्यांची मर्जी राखण्यासाठी प्रलोभन म्हणून मतदारांना राजकीय नेत्यांकडून पैसे वाटले जातात. पण निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू असल्याने मतदानासाठी पैसे वाटणे हे अवैध असते. परिणामी आचारसंहितेच्या काळात पैसे वाटल्यास निवडणूक आयोगामार्फत निवडणूक भरारी पथक आणि प्राप्तिकर विभागाकडून कारवाई केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर Mumbai तील पाच ठिकाणी कारवाई करत रोकड जप्त करण्यात आली आहे. आता पाहूयात आचारसंहितेच्या काळात जास्तीची रक्कम जवळ बाळगल्यास कारवाई का होते. निवडणुकीच्या काळात पैशांचा गैरवापर होऊ नये म्हणून निवडणूक आयोग काही मर्यादा घालून देते. या मर्यादेतच तुम्हाला रोख रक्कम अथवा दागिने जवळ बाळगता येतात. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आचारसंहितेच्या काळात तुम्ही पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम किंवा दहा हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या भेटवस्तू बाळगत असल्यास तुम्हाला त्या संदर्भातील कागदपत्रे सोबत ठेवावी लागतात. आता पाहूयात जप्त केलेली रक्कम परत मिळू शकते का. दरम्यान एखादी व्यवसाय करणारी व्यक्ती स्वतःजवळ जास्त रक्कम ठेवू शकते, मात्र त्या व्यक्तीला व्यवसायासंदर्भात पूर्ण माहिती देणे गरजेचं आहे. संपूर्ण व्यवहाराची नोंद असणे गरजेचं आहे, जेणेकरून चौकशी केली तरी योग्य माहिती देता येते. याचाच अर्थ असा की तपासादरम्यान जर मर्यादेपेक्षा अधिक रक्कम मिळाली आणि त्या रकमेबाबत तुम्ही योग्य ते कागदपत्र सादर करत योग्य माहिती दिल्यास तुम्हाला ती रक्कम परत मिळते, पण कागदपत्र नसल्यास ती रक्कम जप्त होते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.